Parth Ajit Pawar यांच्या अमेडिया होल्डिंग्स कंपनीशी संबंधित मुंढवा येथील जमीन खरेदी प्रकरणात आज पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. या वादग्रस्त जमिनीवर महार वतनदारांनी आज ठिय्या आंदोलन करीत जमीन परत मिळवण्याकरिता जोरदार मागणी केली. आंदोलकांनी वतन कायद्याचे उल्लंघन करीत जमीन हडप केल्याचा आरोप करीत घोषणाबाजी केली. हे आंदोलन बोटॅनिकल गार्डन जवळील परिसरात झालं असून मोठ्या संख्येने वतनदार सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासन आणि पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरिता घटनास्थळी धाव घेतली.
पार्थ पवारवरती गुन्हा दाखल, पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल, पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल. अजित पवारांचा राजीनामा, अजित पवारांचा राजीनामा, हा बेकायदेशीर व्यवहार रद्द, रद्द. अजित पवारांचा राजीनामा, अजित पवारांचा राजीनामा, हा बेकायदेशीर व्यवहार रद्द, हा बेकायदेशीर व्यवहार रद्द. अजित पवारांचा राजीनामा.
हीच मागणी आहे की जो ज्या ज्या ठिकाणी हा पूर्ण गैरव्यवहार झालेला आहे तो गैरव्यवहार ची चौकशी लागली पाहिजे आणि ही चौकशी निपक्षपाती होण्यासाठी अजित पवारांचा राजीनामा झाला पाहिजे. त्याचप्रमाणे काल फक्त दिग्विजय पाटलांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, पण पार्थ पवारवरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आमची जागा आम्हाला मिळाली पाहिजे, आमचं जागेवर नाव लागायला पाहिजे, त्याच्यावर केस व्हायला पाहिजे, पार्थ पवार पाटील केस व्हायला पाहिजे आणि आमची जागा आम्हाला परत मिळून आमचे नाव लागायला पाहिजे जागेवर.
तुमची जागा, तुमची जिल्हाधिकारी म्हणतात तुमची जागाच नाही.
नाही, आमचं वतन आहे आमचं.
1945, अहो 1955 ला जे आहे.
पूर्वीपासून शिवाजी महाराजांनी जागा दिलेली आहे आमच्या लोकांना. शिवाजी महाराजांच्या काळात जागा मिळालेली आहे आम्हाला.
नाही नाही नाही,
वतन आहे, वतन आहे, महार वतन आहे.
पण अहो जिल्हाधिकारी यांनी काल म्हटलं ही राज्य सरकार, एक एक जण बोला, एक एक.
अहो तो काही अहो तो दबावाखाली पुढे त्या बोलतात.
राज्य सरकारने सांगितलं तुम्ही
अहो ते दबावाखाली काही बोलतात, पण महार वतन आहे, महार वतन आहे.
बर,
आम्हाला जागा मिळायला पाहिजे. पूर्वीपासून आमच्या लोकांची जागा नाव आहे, आमच्या आजोबांची नाव आहे. आता आम्ही शेती करत होतो, पण जातीवाद करून आम्हाला मागे हे केलेले आहे, आमची जागा काढून घेतलेली आहे.
तुमची मागणी काय?